போட்டோ கட்டிங் এলাவுட் நா போட்டோ கட்டிங் এলাவுட் நா এলাவுட் ஏனார் போட்டோ கட்டிங் कौळा देवी जात्रोत्सव दोन हजार पंचवीस माझे नाव महादेव मिराशी कार्याध्यक्ष श्री का, कौळा देवस्थान कमिटी आणि माझ्याबरोबर असा आमचे कळाली देवस्थान कार्यकारी समितीचे अध्यक्ष प्रदीप वेळीप आणि सहकार्यदर्शी दिलीप गावडा तर आम्ही वर्षाप्रमाणे दोन हजार पंचवीस साला सुरू कौळा जात्रोत्सवाची भरपूर पूर्व तयारी केली आणि कालपासून जे भाविक पन्नास ते साठ हजार भाविक आतापर्यंत हिंगा जमले असे आमचा अंदाज असा आणि अजून पन्नास साठ हजार भावीक अपेक्षित असा आम्हाला हिंगा जमचेले आणि वर्षा पद्धतीने पहिले जे ह्या वर्षा ट्राफिक जाच्या पहिली हिंगा भाविक आतापर्यंत आता पावलेले असा आणि असेच देवीन हे त्यांना साथ जून बरे भाषे वितउट ट्राफिक हे भाविक हिंगा येऊन देवीचे दर्शन घडून आपल्या आपल्या घरात बसाच्याक दे उपासवात देवीकडे मागता आणि हे सगळे कार्य घडवच्या जे काय गोवाचे ट्राफिक पोलीस व्हाल्ड लाईफ डिपार्टमेंट हेल्थ डिपार्टमेंट भार एमजंसी डिपार्टमेंट तसेच कर्नाटक विभागाचे आमचे हे लोकल विलेज पंचायत तालुका पंचायत फॉरेस्ट डिपार्टमेंट व्हाल्ड लाईफ डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंट यांच्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केले हे येऊन हाडच्याक आणि भाविकाकडे सुद्धा मागली विनंती असं की भाविकांनी सुद्धा हे दात्रे घेऊच्या खूपशे मोठे म्हणकून मोठे मला दिसत आतापर्यंत पन्नास साठ हजार लोक येऊन गेले असा अजूनही पन्नास साठ हजार लोकांची अपेक्षित असा आमका तर सगळ्या भाविकांची दर्शन घडोव आपल्या गौराजी देवस्थान कमिटीचे व्हॉलंटियर्स असा त्यांना बरे पद्धतीने व्यवस्था केली आहे कालपासून वारकरी पंडपूर महाराज यांच्या दोन दिवस भजनचं कीर्तन आणि ज्ञानेश्वरी वाचन कार्यक्रम झाला आणि आता देवीचे चीर नसवणी मेन मुख्य कार्यक्रम बारा वाजता आता संपन्न झाला त्याच्यानंतर आरती तीर प्रसाद आणि महाप्रसाद आता चालू असा आणि त्याच्यानंतर आता भजनचा कार्यक्रम कीर्तन कार्यक्रम त्याच्यानंतर भक्तांच्या मनोरंजनासाठी नाटक आम्ही आयोजित केलेले असा आणि तसेच पाहणी जाती सवाल जातो त्यानंतर आम्ही खाल्याच्या दनपारा आम्ही आम्हाला जात्रोत्सवाक सांगता करतले आणि आम्हाला जात्रेक आणि आमल्या सगळ्या एका कळत आमका सहायक मदत केली आहे देव बरे करू म्हटा आणि मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत मेसेज पावच्या आमच्या आमच्या कार्यकारी समिती बरोबर हे पत्रकार परिषद पहिलीच्या आज मेरेन आमच्या वांगडा लोकांपर्यंत मॅसेज पावच्याक आमच्या वांगडा साथ दिवून असा तुमकांसुद्धा हा ते जात्रेक आणि आमच्या कमिटीच्या वतीनं खरंच धन्यवाद आणि अभिनंदन म्हणतो दोन दिसांची जात्रा करतात पहिले दिसा आम्ही सगळे संत मंडळ हे आहा ह्या खेडेगावात जितले आमचे पांडुरंगाचे भक्त आहा जे, जे संत असा ते हंगा येऊन आपले कीर्तन सेवा म्हणजे पहिले दिसा जात्रेच्या पहिले दिसा ते सुरवात करतात जात्रे चा, आर्थी चा करता। आसता। ते जात्रेच्या आरतीच्या पहिली ते समाप्त करता अशी तर त्यांचा एक पहिला कार्यक्रम असता आणि ते साधारण चारशे ते पाचशे संप्रदायक म्हणजे पांडुरंगचे संत जे असा ते येतात आणि हांगा आपले कीर्तन सेवा करतात तसेच आम्ही गळादेवी जात्रेनुसार सगळ्या शुभेच्छा असताना आमकां जे लोक खूप हे भावीक खूप मदत करतात आणि हे देवस्थान उभे असताना सुरवात जाता तेनच्यान आतापर्यंत लोक भाविक भरपूर सगळं जो हे जे चलता ते भाविकाच्या उद्देशी चलता जे लोक आस्तेन भावनेन जे येता जे वर्सान वर्स वाढत असा हांगा वर्सान वर्स लोकांची उपस्थिती वाढत आहात जेन्ना आम्ही देवस्थान उभे केले तेन्ना जे मिराशी कमिटी आशिल्ली ह्या वाटारातली तशीच मिराशी कमिटीचे सगळे वांगडी तसेच आमचे आमचे सगदात आमकां साथ दिवपी आमचे प्रसन्ना घोडगे तसेच राधा तिमले हे यांच्या सुवातेर आमकां त्या टायमार जेन्ना देवूळ उभे कर, कर तेंच्यांनी ते खूप मदत केली ही फायनान्शियल झाली पण आर्थिक बाकीच्या इतर गोश्टींतून पहिली सुरवातीक जेव्हा देवस्थान चालू झाले द्यवस्थान हे पूर्वीचे पण ते आम्ही रिनोव्हेट असताना आमका रस्त्याचे कमतरता आली त्या टायमार आमचे वासुमा वासुमेक गावकार आणि विनय तेंडुलकर फॉरेस्ट मिनिस्टर आले त्यांच्यानी भरपूर ह्या वाटारात खेड्याच्या लोकांनी रोड करून एक बरी सुविधा मेळी आज गोयच्या भूमीतले जे गोय रोड येतात जुना रोड तो त्यांच्या फुडारकारान त्या टायमार दोन हजार दोन हजारांटी एट नाईन्टीन नाटी एट ते दोन हजार एकपर्यंत त्यांच्यानी आमक पूर्णता करू खूप मदत केलेली असा आणि ते तर हे देवस्थान उभे रावत गेले लोकांची आस्थाय वाढत गेली लोकांच्या हाकेक पावणारी अशी देवी आहात लोकांची नवज जे लोक उलयतात भावीक उलय मना काळजातल्या हा गारणे जायना पण तरी सुद्धा भाविक जे येतात ते मनातल्या मागता आणि दुसऱ्या वर्ष जे आता कळटा की ह्या वर्ष दोनशे कापडं येला काल दुसऱ्या वर्षा कळटा की हजार कापडं येला म्हणजे ह्या हातुतल्यान एक जी समिती आह कमिटी आह त्यां समजता की जे शंभर पटीन जे हे वाटतात ते ते ह्याचे फाटल्यान असे दिसतं की देवाचे जे मनातल्यान जे मागतात आणि त्यांची पूर्णता जाता म्हणून हे भाविक वाट्टा आणि हे देवी गवळादेवी जरी ह्या रावली ही आख्खी गवळादेवी ही गोयातल्यान स्थलांतर झाली ही कर्नाटकान आता हे सगळे आता ताका लागून कर्नाटकचे लोक जे रामनगर भागात त्यांची कुलदेवता ही हे रामनगर जे सुपा हे भाग म्हणतात त्यांची कवळादेवी कुलदेवता तशीच गोयच्याही लोकांची कुलदेवता असा तशी या सह्याद्री भागा भितर हे जी जी महिमा दुधसागरची महिमा ही दुधसागर हां चार किलोमीटरचे जी आणि गौळादेवीची चार किलोमीटर म्हणजे जो मधलं डिस्टन्स जर पळय चलत येत होत म्हणजे जांगतून जर आम्ही एक वरा भीत आम्ही दुधसागरा पावता ही दोन्ही देवस्थानं आहात ती लागून पडलेली एककडे आहात एके शिमेर असा दोन्ही शिमो त्यांच्या सकलल्या वाटेन दुधसागर झाला वयल्या वाटेन घवळादेवीन सांभाळल्या सगळ्या लोकांनी पावता सगळ्या लोकांची जी भावना ती आस्था आहा ती सगळ्यांची जी इच्छा आहा ती मनातल्या मागता त्यांना त्यांची पुरपूर्ण जाता अशे तरेची ही जी नवसा नवसाक पावपाची अशी देवी आहात सगळ्यांचे हांगा लोक जे भाविक हांगा येल्ले असा सगळ्या भाविकांच्या हांव मना काळजांतल्यान स्वागत करता शुभेच्छा दिता कारण तांचे खुबशे रोडा लागून खुबशे त्रास ते आमकांय जाता आम तितले जाता प्रयत्न करता तरी सुद्धा झाला हांगा हांगा ट्रान्सपोर्ट फेसिलिटी ना कच्चा रोड असा डोंगर डोंगर भाग असा म्हणून सेवा आमच्यान आन जातो तरी लोक भाविक हांगा मनातल्या हांगा पावतात आपल्या श्रद्धेनुसार आपले दर्शन घेता आमका बरे भाषेन सांभाळात ऑटॉमेटीक सांभाळतात हेच आमचे भाग्य आहात इतले हजारो पन्नास साठ हजार लोक येऊन कोणाच्या सुद्धा केसांच्या धक्को लागतना लोक घराकडे पावप ही देवाची मोठी महिमा असा आणि ही महिमाच देवीक आणि आम्हाला सगळ्यांनी साथ दिता, देवी देवीचा आशीर्वाद होऊन समजता आम्ही आणि हा आम मागता की ह्या सुवाचे सगळ्यांचे जे जे कोण भाविक पावले असा जे कोण घरातल्यान देवाची मागणं मागता त्यांच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण जाऊची हे एक आमच्या मनातल्यान भावना आोळादेवीन सगळ्यांची भावना ऐकवची जेचे जे अडचण ती दूर करची आणि सगळ्यांची राखण करची आणि सगळ्या गोव्याच्या भूमीच्या असो महाराष्ट्र असो कर्नाटक सगळ्यांच्या इच्छेनुसार त्यांची जी इच्छा ती पूर्ण जाऊची आणि भाविकाची मना काळजातल्या परत एकदा शुभेच्छा देतात आणि दोन उतराव थांबय देव